नमस्कार मित्रांनो, मी राऊत गंगाधर. घरकुलची जागा खरेदी करण्यासाठी भूमिहीनांना मिळणार आहेत 1 लाख रुपयाचं अनुदान. योजना काय आहे, निर्णय काय आहे, याची संपूर्ण माहिती आज आपण आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेत भूमिहीनांना 1 लाख रुपयाचे अनुदान शासनाकडून मिळणार आहे. मंत्रिमंडळ निर्णय दिनांक 10 जानेवारी 2024, बैठक क्रमांक 60 आहे आणि विषय क्रमांक 6 आहे. या बैठकीमध्ये झालेला काय निर्णय आहे याची माहिती आपल्याला या ठिकाणी घेता येणार आहे. तर पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदानामध्ये वाढ करून आता 50,000 रुपयावरून 1 लाख रुपये करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र व राज्य शासनाने सन 2024पर्यंत ग्रामीण भागातील सर्व बेघर कुटुंबांना घरे उपलब्ध करून देण्याची महत्त्वाकांक्षी योजना हाती घेतलेली आहे. त्या अनुषंगाने राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येते. तथापि या योजनेतील काही घरकुल पात्र लाभार्थ्यांना केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळण्यापासून ते वंचित आहेत. ही बाब विचारात घेऊन राज्य शासनाने पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना व ग्रामीण राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपयावरून 1 लाख रुपये आता अनुदान उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ग्रामपंचायत क्षेत्रात नागरीकरणामुळे सद्यस्थितीमध्ये जागा टंचाई आहे आणि यावरच तोडगा म्हणून शासनाने हे 1 लाख रुपयाचे अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर या आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून नवनवीन अपडेट्स आपल्याला येत जातील. तर या ठिकाणी थांबूया, लवकरच भेटूया अशाच एका नवीन योजनेची माहिती घेऊन. Thank you.